बजाजनगर वडगाव कोल्हाटी ग्रुप ग्रामपंचायतच्या निवडणुकीसाठी चिठ्ठी पद्धतीनुसार आरक्षण सोडत प्रक्रिया राबवण्यात आली. यात अनेक दिग्गजांचे वॉर्ड आरक्षित झाले आहेत.
vadgao kolhati- bajajnagar ग्रुप ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी चिठ्ठी सोडत पद्धतीनुसार आरक्षण सोडत प्रक्रिया राबवण्यात आली. येथील पोलीस आयुक्त मैदानावर शुक्रवारी सकाळी 11 वाजता aurangabad तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक अध्यासी अधिकारी AS Shengule आणि सहाय्यक अधिकारी JS Pawar यांनी शाळकरी लहान मुलांच्या हाताने चिठ्ठी पद्धतीनुसार आरक्षण सोडत प्रक्रिया राबवली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य अनिल चौडिया, उपसरपंच सुनील काळे, कृष्णा साळे, अंकुश पुंड, विलास पठारे, सचिन गरड, पोपट हंडे, नरेंद्र पाटील, ग्रामसेवक अशोक गायकवाड यांची उपस्थिती होती. ही आरक्षण सोडत प्रक्रिया ग्रामपंचायत प्रभाग 1 मधून 3 जागा अनुसूचित जाती, मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिलांसाठी अशा प्रत्येकी एक एक जागा, प्रभाग क्रमांक 2 मधून अनुसूचित जाती महिलांसाठी आणि सर्वसाधारण महिलांसाठी 1 जागा अशा 2 जागा, प्रभाग क्रमांक 3 मध्ये एकूण 3 जागा, यात मागास प्रवर्ग महिलांसाठी 1, सर्वसाधारण महिलांसाठी 1 आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी 1 अशा एकूण 3 जागा, प्रभाग क्रमांक 4 मध्ये एकूण 3 जागा, यामध्ये मागास प्रवर्गासाठी 1 जागा, सर्वसाधारण महिलासाठी 1 जागा आणि सर्वसाधारण 1 जागा याप्रमाणे 3 जागा, प्रभाग क्रमांक 5 मधून मागास प्रवर्गासाठी 1, सर्वसाधारण महिलासाठी 1 आणि सर्वसाधारण 1, तर प्रभाग क्रमांक 6 मध्ये मागास प्रवर्गासाठी 1 आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी 2 अशा 6 प्रभागाकरिता एकूण 17 जागांसाठी ही विभाजन प्रक्रिया राबवण्यात आली.
वडगाव ग्रामपंचायतीची सदस्य संख्या, प्रभाग संख्या व प्रभागाची रचना ही कार्यपद्धती यापूर्वी आपण केलेली आहे. आज रोजी एकूण प्रभागामध्ये आरक्षणाची सोडत पद्धतीने प्रक्रिया आपण पार पडलेली आहे. त्यानुसार एक 7 वर्षाच्या मुलगी कोमल नावाची हिच्या मार्फत आपण चिठ्ठी पद्धतीनं सोडत काढलेली आहे. या परिसरातील साधारणतः 100 ते 200 नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या संमतीनं आपण ती प्रक्रिया पार पाडली. एकूण प्रभाग 6 आणि 17 जागाचं विभाजन करण्यात आलेलं आहे.
यावेळी ग्रामपंचायत सदस्या मंदा गाडेकर, अनिता डहारिया, बजरंग पाटील, संजय शहाणे, बाळासाहेब कारले, कैलास चव्हाण, शरद जाधव, प्रकाश निकम, परमेश्वर मदन यांच्यासह बजाजनगर आणि वडगाव कोल्हाटी येथील शेकडो नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रस्थापित नेत्यांचे वार्ड आरक्षित झाल्यामुळे अनेक प्रस्थापित नेत्यांना धक्का बसला असून त्यांना आता दुसऱ्या वार्डात उभं राहण्याची तयारी करावी लागणार आहे. ग्रामपंचायत निवडणुकीच्या या आरक्षण सोडतीमुळे अनेक राजकीय मुरब्बी आणि दिग्गज नामवंत निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे.
29 seconds.